दापोलीत एका माथेफिरूकडून वाहनांची तोडफोड, दापोलीमध्ये घबराटीचं वातावरण. मुंबईत एका माथेफिरूने सतरा मुलांना ओलीस ठेवण्याची घटना ताजी असतानाच दापोलीतही एका नेपाळी माथेफिरूने आठ वाहनांची तोडफोड केली आहे. त्यामुळे घबराटीचं वातावरण निर्माण झाले आहे. या माथेफिरूने चार कार आणि चार दुचाकींची तोडफोड केली आहे. काही कारच्या काचा फोडण्यात आल्या तर काहींवर मोठा प्रहार केलाय. तसंच उभ्या असलेल्या काही दुचाकी यांना त्याने ढकलून दिलंय, त्यामुळे त्यांची देखील तोडफोड झाली आहे. या माथेफिरूबद्दल दापोलीत भीतीदायक वातावरण निर्माण झालंय. दापोलीच्या खोत गल्लीतील ही घटना आहे. मध्यरात्रीच्या सुमारास या माथेफिरूने हे कृत्य केलंय. हा माथेफिरू नेपाळी असून तो दापोलीतील एका नव्याने बांधण्यात आलेल्या हॉटेलमध्ये कामाला होता. नक्की त्याने कोणत्या गोष्टीसाठी असं कृत्य केलं याबाबत दापोली पोलीस अधिक चौकशी करत आहेत. दरम्यान दापोली पोलिसांनी त्याला अटक केलेली आहे.